तर महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर इथे मी मस्त असे 6-7 बटाटे उकडायला घातलेले आहे कुकरमध्ये. तर बटाटे जोपर्यंत उकडत आहे तोपर्यंत मी खिचडीची तयारी करून घेणार आहे. तर इथे मस्त असं मी साबुदाणा भिजायला घातलेला होता रात्री मस्त, त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट वगैरे मिक्स करून घेतलेला आहे. तर इथे मी खिचडी करून घेणार आहे. तर मस्त असं बटाटाही उकडलेला आहे, मस्त अशी खिचडी करून घेणार आहे मी. तर त्यानंतर आम्ही आता गावात निघालेलो आहे. माझी खिचडी वगैरे सर्व करून झालेलं होतं, घरची कामं वगैरे. तर सकाळ सकाळ आम्ही चाललेलो आहे महादेवाच्या मंदिरात. नमस्कार सगळ्यांना, आम्ही चाललेलो आहे महादेवाच्या पाया पडायला. तर आम्हाला सोडलेलं पिहू दिदी आहे का? तर चला मग महादेवाचं मंदिर आमचं तुम्हाला दाखवित आहे. बघू शकता माझ्या पाठीमागं आमचा सप्ताह बसलेला आहे, डेकोरेशन केलेलं आहे, लाइटिंग वगैरे. तर आता आले महादेवाच्या मंदिरात. मस्त असं इथं मंदिर आहे, खूप छान असं. तर पिहू सिद्धी तर पाया वगैरे पडत आहे. तर माझं पण पाया वगैरे पडून झालेलं होतं. तर पिहू सिद्धीच पाया पडायला लागलेले होते इथं मस्त असं मंदिरात. मंदिरात गेलो त्यावेळेस एवढी गर्दी नव्हती, कारण सकाळची प्रत्येकाकडे घाई गडबड असते, त्यामुळे सकाळ सकाळ एवढी गर्दी नसते. सकाळ 10च्या नंतर भरपूर गर्दी होत असते. इथे अभिषेक वगैरे कोणी घालीत असतं, कोणाची इच्छा असेल तर. त्यानंतर मग आतमध्ये असं दर्शन पण होत नाही, तर त्यामुळे मी सकाळ लवकरच गेलेलो होतो आम्ही. तर इथे माझं मस्त असं दर्शन झालेलं आहे. तर गेलो ते असं अजिबात नव्हती माणसं, दर्शन करून बाहेर निघालेलं आहे. तर आता माणसं यायला लागलेली होती, प्रत्येकजण जसं माणसाचं उरकन तसं मंदिरामध्ये यायला लागलेली होती. तर इथे बाहेर सुद्धा माझं असं मस्त देव वगैरे आहे, तर सर्वांचं पाया पडून वगैरे झालेलं होतं. तर बघू शकता असं मस्त असं मंदिर दिसत आहे. तर बाहेर सुद्धा असं महादेवाची पिंड वगैरे आहे, महर्षी दधीची ऋषी महाराज पण आहे असे. तरी इथे मस्त असं फराळाचं वाटप केला जात आहे. तर इथे मस्त असं प्लेटी वगैरे मांडलेल्या आहेत, त्यामध्ये नायलॉन चिवडा वगैरे आणि बटाट्याचं वेफर्स वगैरे वाटलेलं आहे. तरी इथे पिहू सिद्धी फोटो काढीत आहे, कारण पिहू सिद्धीला बाहेर गेलं की फोटो काढायला, व्हिडिओ काढायला खूप आवडतं. तर मस्त आम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये इथं बाहेर फोटो काढलेला आहे. तर त्यानंतर मग इथे फराळ वाटप करीत होते. तर मस्त पिहू सिद्धीने सुद्धा फराळ घेतलेला आहे. तो कुणी तिथे घेऊनच बसत होतं खायला वगैरे. मंदिरात आलं की थोडं वेळ बसावं लागतं, तर तिथं खात होते काही जण. तर पिहू सिद्धी सुद्धा तिथंच खायला लागलेले होते. तर त्यानंतर मग महादेवाच्या मंदिरासमोरच अंगणवाडी वगैरे आहे, पिहू सिद्धीची शाळा. तर बघू शकता तिथं शाळा आहे, मस्त असं घसरगुंडी वगैरे आहे इथं खेळायला, झोका वगैरे. खूप छान दिसत आहे महादेवाचं मंदिर, शाळा, नंतर इथे भैरवनाथाचं मंदिर. तर त्यामुळे तिथं असं पुढं मस्त असं फरच्या वगैरे बसवलेलं आहे, गट्टू वगैरे खूप छान असं दिसत होतं सकाळच्या पारी.
तर इथे त्यानंतर मग भैरवनाथाच्या मंदिरात आम्ही गेलेलो आहे. तर त्यानंतर पाय वगैरे पडायचं चाललेलं आहे. तर इथे आहे भैरवनाथाचं मंदिर. तर भैरवनाथाची सुद्धा दरवर्षी जत्रा भरवली जात असते आकिती झाली की. तर हे आहे मंदिर. तर असा लुक खूप छान दिसत आहे मंदिर वगैरे, मंदिराचा बाहेरचा परिसर वगैरे खूप छान, शाळा वगैरे. इथं महर्षी दधीच्या ऋषीचं अखंड साईनाम कीर्तन बसवलं जात असतं. तिथं मस्त असं स्टेज वगैरे केलेलं आहे कीर्तनकार वगैरे करायला. खाली फरची वगैरे बसवलेलं आहे जे गट्टू. तर इथे आम्ही फोटो काढलेला आहे. खूप छान दिसत होतं बाहेर. तर आता आम्ही घरी निघालेलो होतो, तर गर्दी वाढायला लागलेली होती. तर हे येऊन उभे राहिलेले होते गाडीमध्ये. तर त्यानंतर आमचा निमराज महाराजांचा सप्ताह बसलेला आहे. 350 वर्ष पूर्ण झाल्यामुळे इथे 12 दिवसाचा सप्ताह आहे. तर मस्त असं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे, बघू शकता. दररोज संध्याकाळी कीर्तन आहे असतं 7 ते 9. त्यानंतर मग महाप्रसाद असतो. तर बघू शकता मस्त डेकोरेशन वगैरे केलं आहे. पूर्ण असं गोल गावाला वगैरे लायटिंग वगैरे केलेलं आहे. संध्याकाळचं दृश्य खूप छान दिसत आहे. तरी इथे मस्त फराळाची तयारी चाललेली होती. सकाळचं जेवण, कारण आम्ही सकाळी लवकरच आलेलो होतो, त्यामुळे इथे तयारी चालू होती फराळ वगैरे करायची. तो बघू शकता असं रोडला आलेला आहे. तर रोडला सुद्धा मस्त अशी लायटिंग वगैरे केलेली आहे. तो मस्त असं हिरवंगार दिसत आहे. नदी वगैरे आहे, नदीच्या कडेलाच आहे. तर भैरवनाथच तुम्ही निमराज महाराजांचं मंदिर बघू शकता. असं डेकोरेशन वगैरे खूप छान केलेलं होतं. त्यानंतर आता आम्ही आलेलो आहे घरी. तर मस्त आम्ही फराळ वगैरे करीत आहे. तर या सर्वजण फराळ करायला, कारण गावात जाताना मी खिचडी वगैरे करून घेतलेली आहे. तर आमचा देवदेव झालेला होता. आता आमची झाली होती दुटीत चालू. मला फराळ करून गायांना वगैरे पाणी पाजायचं होतं. त्यानंतर शेतात जायचं होतं.
आमचा देवदेव झाला, आता आमची झाली दुट्टी चालू. बघ कशा नाचत आहे पिऊ सिद्धी. मी पाणी देत आहे कांद्याला. काय करते दा पिऊ? चिखलात ना काय येऊ. बघ बरं आपला वाफा भरला का काय?